गणित दिले बघा, विद्यार्थ्यांच्या गटामध्ये दोनशे पाच मुली आहे. मुलींमधील दोनशे तीन मुलींना गणितामध्ये नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळाले, अशा मुलींची संख्या छत्तीस आहे. तर त्या गटांमधील मुलांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. तर आपण सर्वप्रथम ह्या गणिताला ट्रिक्सने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. तर ट्रिक्सनुसार बघा, जो छेद आहे इथे तीन आहे आणि तिकडे पाच आहे, या दोघांचा गुणाकार केला, हे किती आला पंधरा. तर पंधरा काय मानायचे, पूर्ण विद्यार्थी संख्या. जर पूर्ण विद्यार्थी संख्या असेल तर ह्या पंधराची दोन छेद पाच मुली आहेत, तर दोन छेद पाच या पंधराने गुणाकार केला दोन छेद पाचला, तर बघा किती उत्तर येणार आहे, सहा मुली येतील. ह्या काय झाल्या मुली, म्हणजे ह्या झाल्या तुमचे गर्ल्स. ठीक आहे, तर मुलं किती असतील, उर्वरित मुलं असतील सहा आणि नऊ, हे काय असतील बॉईज. ठीक आहे, तुम्हाला ही संख्या विचारलेली किती आहे, पण ॲक्च्युअलमध्ये काय दिलेलं पुढे बघा, हे ज्या मुली आहेत मुलींमधील दोनशे तीन मुलींना दोनशे तीन ह्याचा जर दोनशे तीन काढला तर तो येतो चार, चार बरोबर दिलेला आहे छत्तीस, मग नऊ चार बरोबर छत्तीस म्हणजे चारला जर नऊने गुणलं छत्तीस येतं, तर नऊला पण नऊने गुणा, किती उत्तर येणार आहे एक्क्याऐंशी. ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर असेल. आता बघा कन्सेप्टने याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया आपण. मी काय केलेलं आहे ते एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करतो. बघा गटामध्ये विद्यार्थ्यांच्या गटामध्ये दोनशे पाच मुले. आता तुम्ही कु इथे ना कुठलीही एक संख्या मानू शकता. कन्सेप्ट काय सांगतो, तुम्ही कुठलीही एक संख्या मानू शकता, पण आपल्याला काय करायचं आहे, गणित सॉल्व्ह करायचं आहे आणि बिना किचकटीचं सॉल्व्ह करायचं आहे. मग पहिले जो छेदातली संख्या आहे, आपल्याला जो फ्रॅक्शन दिलेला आहे अपूर्णांक दोन छेद तीन, दोन छेद पाच असले अपूर्णांक दिलेले ते तर टिकायला नाही पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण काय करतो बघा, हे जो छेद आहे ना दोन छेद इथे आहे दोन छेद पाच, नंतर आहे दोन छेद तीन, हे छेदाचा काय करायचा गुणाकार करायचा आणि ती संख्या मानायची की तुमचा एकूण क्लासरूम आहे पंधरा. हे काय असणार आहे तुमची एकूण विद्यार्थी संख्या, या दोन संख्यांचा गुणाकार. मग आता पंधराला जर मी दोन छेद पाचने गुणलं तर तुम्हाला काय भेटणार बघा, काय दिलेलं आहे विद्यार्थी आहे, हे पंधरा विद्यार्थी मानले आपण, तर विद्यार्थ्यांच्या गटामध्ये दोन छेद पाच मुली आहे, हे एकूण विद्यार्थी झाले. मग विद्यार्थ्यांमध्ये काय आहे दोन छेद पाच मुली आहे, तर पंधराचे दोन छेद पाच, पंधराचे दोन छेद पाच किती होतं पाच त्रिक पंधरा, तीन गुणिला दोन म्हणजेच एकूण येणार आहे सहा. आणि हे काय आहे मुली आहेत, दोन छेद पाच मुली आहेत. या सहा काय आहेत, या आहेत तुमच्या मुली, या आहे गर्ल्स. मग आता हे जर दोन छेद पाच मुली असतील तर तीन छेद तीन छेद पाच हे काय असतील तुमचे मुलं असतील, किंवा उर्वरित काय असतील तुमचे मुलं. मग सहा जर मुली आहेत तर उर्वरित मुलं असणार, सहा प्लस किती मिळू जेणेकरून तुम्हाला पंधरा ही संख्या भेटेल, एकूण विद्यार्थी बनतील, तर हे होईल नऊ. सहा आणि नऊ पंधरा होतात, एकूण क्लासमध्ये पंधरा विद्यार्थी बनवले. मग हे काय झाले तुमचे बॉईज किंवा मुलं म्हणू शकता तुम्ही.
ठीक आहे. मग आता त्याच्यानंतर ह्या सहा मुली आहेत. पुढे काय दिलेलं, मुलींमधील दोनशे तीन, मुलींमधील दोनशे तीन म्हटलेलं आहे, म्हणजे ह्या ज्या सहा मुली आपण घेतल्यात या सहा मुलीच्या दोनशे तीन मुलींना नव्वद टक्के पडलेले आहे. मग दोनशे तीन मुलींना म्हटल्यानंतर गुणाकार करा, इथे येतील तीन दोन्ही सहा, दोन बे दोन्ही चार. मग ह्याच्यात जे चार आहेत या चार मुलींना काय झालेलं आहे, नव्वद टक्के चार वर गुण मिळालेले आहे. पण गणितात काय दिलं की अशा मुलींची संख्या छत्तीस आहे. बघा आपल्याला किती भेटत आहे, आपल्याला चार संख्या भेटली, आपल्याला किती संख्या भेटली, ही चार भेटली. पण गणितात काय दिलं की ही छत्तीस आहे. तुम्हाला काय विचारलं, मुलांची संख्या किती, गटांमधील मुलांची संख्या किती. मग गटामध्ये नऊ मुलं आहेत तर किती असणार आहे, तिरकस गुणाकार करा तर हे इथे काय येतील, किंवा असंही म्हणू शकता तुम्ही, याला कितीने गुणल्यानंतर छत्तीस होतील तर नऊने, यालाही नऊने गुणल्यानंतर येईल, किंवा तिरकस गुणाकार जर केला तर छत्तीस गुणिला नऊ छेदामध्ये किती, तर छेदामध्ये चार, चार नऊ छत्तीस, नऊ नऊ एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी काय झाले तुमच्यासाठी बॉईज. पण जर चुकून त्यांनी काय विचारलं असतं, चुकून जर त्यांनी असं विचारलं असतं की एकूण विद्यार्थी संख्या किती, ठीक आहे, एकूण विद्यार्थी संख्या किती, तर मग चार बरोबर छत्तीस, एकूण विद्यार्थी संख्या आपण मानलेली आहे पंधरा, पंधरा बरोबर किती, किंवा इथे जर तुम्ही नऊने गुणला, इथे नऊने गुणता तर इथे पण नऊने गुणा, त्या केसमध्ये एकशे पस्तीस आलं असतं. जर इथे तुम्हाला एकंदरीत काय विचारलं असतं, एकूण विद्यार्थी संख्या, एकूण विद्यार्थी संख्या ना की मुलं, ठीक आहे, विद्यार्थी संख्या ही आली असती एकशे पस्तीस आणि एकशे पस्तीस सुद्धा ऑप्शनमध्ये आहे. पण तुम्हाला विचारलेलं काय, मुलांची संख्या. ठीक आहे, हा फरक करणे खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप म्हणजे काय, महिन्याला एकोणसाठ रुपये, प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये. तुम्ही एका महिन्यात सुद्धा माझे जे ऐंशी पंच्याऐंशी व्हिडिओज आहेत ते पूर्ण बघून माझा कोर्स संपवू शकता, म्हणजे एकोणसाठ रुपयातच. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कम कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.